पहा, आपल्याला खेळायचा आहे खेळ. मोठ्याने म्हणला तरच खेळणार आहे. खेळायचं आहे. हा काय आहे? मोठ्याने सांगा, काय आहे हा बॉल? माहिती आहे? बॉल कसा आहे? कसा आहे? कसा याचा आकार कसा आहे सांगा बरं. हा, कसा आहे बॉल? मोठ्याने म्हणा. दिसतोय गोल? गोल दिसतोय. आता बघा, बॉल खेळायचा आहे. आता मी बॉल कुणाकडे फेकणार आहे बघा. शिवराज पलीकडे सरक. आपल्या रांगेत किती झाले शिवराज? मोज आता मोठ्याने.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
शिवराजने नाही मोजले बघा, देवरावने मोजले, सगळे आठ झाले. पण शिवराज, मी तुझ्या रांगेत आहे की नाही? मग मोज किती झाले आपल्या रांगेत?
एक, दोन, तीन.
शाबास, शिवराजच्या रांगेत चार. आता वंश, तुझ्या रांगेत मोज किती?
एक, दोन, तीन, चार.
शाबाश, वंशने पण मोजले बघा. सगळे मिळून आठ मोजले देवराव. आता मी बॉल कोणाकडे फेकणार आहे बघायचं. मी वंशला बॉल देणार आहे. कॅच करायचा. कॅच, टाळ्या वाजवायच्या. कॅच झालं की आता तू बॉल फेक शिवराजकडं. कॅच, वा वा वा, टाळी टाळी टाळी. श्रुतीकडं. शाबाश. तू फेक देवरावकडं. Very good. आता तू फेक आरोही, आरोहीकडं. फेक फेक फेक. छान. तू फेक शुभ्राकडं. छान. तू फेक शिवराजकडं. हा, आता बघा, आता शिवराजने बॉल जोरात माझ्याकडे फेकायचं. कॅच, वरून फेकला. आता मी कुणाकडे फेकणार आहे? आरोहीकडं. आरोहीकडं. कॅच. आरोहीने फेकायचं शिवराजकडं. कॅच. पळ पळ शिवराज पळ. शिवराजने फेकायचं वंशकडं. शाबास. अरे रे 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 रे, लागलं. वंशने फेकायचं देवरावकडं. टाळ्या वाजवा. हा, तू फेक आता शिवराजकडं. छान. शिवराज आता काय कर, तू फेक या शिवराजकडं. हा, आता मी श्रुतीकडे फेकते. हा, कॅच. आता तू वंशकडे. हा वंश, फेक माझ्याकडे. आता कसा फेकते बघा मी. मी फेकते तुझ्याकडे, तू फेक देवराकडं, तू फेक शुभ्राकडं, तू फेक, हळूच फेक. तू फेक याच्याकडे, शिवराजकडं. शिवराज फेक आरोहीकडं, आरोहीने फेका श्रुतीकडं. लांब सर थोडंसं फेक. शाबास. तू फेक वंशकडं, वंशने फेक परत शिवराजकडं, शिवराजने फेक परत माझ्याकडं. जोरात जोरात. शाबाश. फेकला बॉल. आवडलं छान खेळायला बॉल. चला एकदा सगळ्यांनी या, सगळ्यांनी या इकडे, इकडे या. काय खेळू आपण? छान बॉल खेळू ना. बॉल खेळा. आवडलं सगळ्यांना बॉल खेळायला? याचा आकार कसा आहे मग सांगा. हो, छान छान छान.